नमस्कार मंडळी, गेल्या काही दिवसात बऱ्याचशा मराठी कलाकारांनी त्यांच्या स्वप्नातील घर किंवा मग नवी कोरी गाडी खरेदी केली आहे. काही दिवसापूर्वीच महाराष्ट्राच्या हास्य जत्रा या कार्यक्रमातून घराघरात लोकप्रिय झालेला अभिनेता आणि फिल्टर पाड्याचा बच्चन अशी ओळख मिळवलेला गौरव मोरेला म्हाडाचं घर लागलं होतं. या संदर्भातील काही फोटोज त्याने सोशल मीडियावर शेअर केले होते. आता याच महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमातून घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री वनिता खरात हिने तिच्या स्वप्नातील घर खरेदी केले आहे. या संदर्भातील काही फोटोज तिने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. तिने खरेदी केलेल्या नव्या घराच्या दरवाजाबाहेर उभं राहून नव्या घराची चावी दाखवताना वनिता दिसते. यावेळी तिचा घर घेण्याचा आनंद तिच्या चेहऱ्यावर ओसांडून वाहताना दिसतोय. वनिताने नवं घर खरेदी केल्याची बातमी सोशल मीडियावर शेअर केल्यानंतर तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आपल्या चॅनलकडून देखील तिला मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.